नमस्कार मंडळी, राम राम. Welcome to my YouTube channel. तर आम्ही आज सगळे पूर्ण फॅमिली आज पण आम्ही बाहेरच जात आहोत फिरायला. तर मी आणि चिकलू मस्त मॅचिंग मॅचिंग ड्रेस टाकलो आम्ही आज, पिंक आणि व्हाईट कलरचे. तर चिकलूला मस्त फ्रॉक खूप छान दिसत होता व्हाईट कलरचा. तर आज आम्ही हैदराबादची वर्ल्ड फेमस पॅराडाईज बिर्याणी खायला जात आहो. मी तर फर्स्ट टाईम जात आहे पॅराडाईसला, फक्त नाव ऐकलं आजपर्यंत, पण आज जाणार आहे. कसं आहे आजच्या ब्लॉगमध्ये मी वर्ल्ड फेमस पॅराडाईज कसं आहे, बिर्याणीचं टेस्ट कसं आहे, काय काय भेटतो पॅराडाईसमध्ये, पूर्ण या ब्लॉगमध्ये मी शेअर करणार आहे. तर स्किप न करता पूर्ण ब्लॉग पहा फ्रेंड्स. आवडला ब्लॉग तर लाईक करा, शेअर करा. नवीन कोणी पाहत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पहा फ्रेंड्स, तुम्हाला एरोप्लेन दाखवते मी. एरोप्लेन जात आहे. तर या रोडवर एअरपोर्ट आहे. हा समोर दिसत आहे हाच आहे Paradise hotel. तर आम्ही आलो आहो फ्रेंड्स. तर पहा समोर दिसत आहे, मस्त दिसत आहे बाहेरून तर Paradise hotel. मधून कशी आहे काय नाही मी तुम्हाला पूर्ण शेअर करते. तर आता सिग्नल पडला आहे म्हणून थांबलो आहो आम्ही. तर आता यू टर्न घेऊन आम्ही जातो. तर पाहत राहा स्किप न करता. हा पूर्ण पार्किंग एरिया आहे. तर आम्ही गाडी पार्किंगला दिलो, आता आम्ही जात आहो. तर चिकलू मस्त आधी दीदीचा हात धरूनच चालत आहे. तर तुम्ही पाहू शकता फ्रेंड्स, इथे पण खूप रश आहे. बाहेर तुम्हाला पब्लिकच दिसत असेल. तर बाहेरून तर खूप छान वाटत आहे. आम्ही आता पॅराडाईसमध्ये एंट्री करत आहोत. तर छान वरी बोर्डवर लिहून आहे welcome to paradise म्हणून. तर गार्डन वगैरे तर खूप छान आहे. तर आमची झाली आहे पॅराडाईसमध्ये एंट्री. आता आम्ही जात आहोत थर्ड फ्लोअरवर. आमची टेबल थर्ड फ्लोअरवर बुक आहे. तर दोन्ही ताई भाऊ पहिले गेले आहे. आता आम्ही जात आहोत. आम्ही आता लिफ्टने जात आहोत थर्ड फ्लोअरवर. तुम्ही पाहू शकता पूर्ण वॉलवरती पॅराडाईसविषयी पूर्ण माहिती आहे. तर जे जे आजपर्यंत मिनिस्टर, ॲक्टर्स कोण कोण आले आहे त्यांच्या सगळ्याचे फोटो फ्रेम आहे तर पूर्ण वॉलवर. तर आम्ही आलो थर्ड फ्लोअरवर. तर पहा इथे पण खूप छान गार्डन आहे, खूप सारे झाडे लावून आहे. मनी प्लांट तर खूप लावले आहे. तर एकदम पॉश आहे चेअर वगैरे पूर्ण टेबल्स. तर इथे पण खूप रश आहे, पूर्ण टेबल बुक आहे. तर खूप छान वाटत आहे मला, तर मस्त दिसत आहे. मी फर्स्ट टाईम पॅराडाईसला आलो आहो, तर मला खूप आवडली पॅराडाईस. तर ताई वगैरे पहिलेच आलते, ताई भाऊ तर पहिले बसले आहेत सगळे.
तर आता आम्ही बसत आहोत. तर पाहत राहा फ्रेंड्स. माझी खूप इच्छा होती की मी एक वेळेस तरी पॅराडाईसला जाऊ, बिर्याणी खाऊ, पॅराडाईसची कशी असते काय नाही. तर आज माझी पूर्ण इच्छा पूर्ण झाली आहे. तर आम्ही पूर्ण फॅमिली आलो आहो पॅराडाईसला. पाहू शकता आता आम्ही सगळे बसलो आहो आणि मेनू कार्ड पाहत आहो आम्ही, म्हणजे इथे स्पेशल काय आहे ते द्यावे म्हणून. तर आम्ही स्पेशल पॅराडाईसची बिर्याणी, चिकन लॉलीपॉप आणि पनीर बिर्याणी ऑर्डर दिलो आम्ही. तर आता यांना यायला टाईम लागते, तर आम्ही सगळे बसलो. आता गप्पा गोष्टी चालू होती. तर पहा फ्रेंड्स, तुम्हाला कसं वाटत आहे पॅराडाईस. पॅराडाईस 1953मध्ये छोटासा कॅफे म्हणून सुरुवात केलं होतं. तर आज पूर्ण जगात वर्ल्ड फेमस पॅराडाईस बिर्याणी म्हणून फेमस आहे. फॉरेनर पण येतात बिर्याणी खाण्यासाठी, ॲक्टर्स, पॉलिटिशियन सगळे लोक एक वेळेस तरी ट्राय करतात पॅराडाईसची बिर्याणी. पॅराडाईस वर्ल्ड फेमस बिर्याणी म्हणून फेमस आहे, पण असं काय नसतं, पूर्ण रेसिपी असते, नॉनव्हेज, व्हेजिटेरियन, स्वीट सगळं काय भेटते. तर आम्ही भाऊसाठी पनीर बिर्याणी ऑर्डर दिलो, तर आमची बिर्याणी आली आहे. तर आता वेटर सगळ्यांना सर्व करत आहे. बिर्याणीसोबत दोन चटणी पण देतात. चटणी पण खूप छान असते, खूप छान लागते बिर्याणीसोबत खाल्ल्यावर. तर बाबाला तर खूप आवडते चिकन बिर्याणी. आम्ही कधीही बाहेर खाण्यासाठी गेलं तर बाबाचं पहिले एकच असते, माझ्यासाठी चिकन बिर्याणीच ऑर्डर करा. तर पहिले बाबालाच आम्ही वेटरला सर्व करायला लावले. तर बाबांनी पहिले टेस्ट केला, बिर्याणी खूप छान आहे म्हणले. बाबाला खूप आवडली बिर्याणी, आम्हाला पण खूप आवडली, खूप छान होतं टेस्ट. पनीर बिर्याणी पण खूप छान होती, भाऊला पण आवडली पनीर बिर्याणी. आमचं झालं आहे जेवण, आता आम्ही सेकंड फ्लोअरवर जात आहो. छान डेकोरेशन आहे क्रिसमसचा, तर तुम्हाला दाखवते मी.
अरे हे हॅपी क्रिसमस.
काल क्रिसमस होता, तर छान मस्त क्रिसमस ट्री लाइटिंग लावून सेंटा क्लॉज बनवले आहेत. खूप छान आहे, खूप छान डेकोरेशन केलं होतं, सगळ्यांना आवडलं डेकोरेशन. पिल्लू तर खूप छान खेळत होती, क्रिसमस ट्रीला जाऊन धरत होती पिल्लू. तर चिकलूला तुझा फोटो काढतो ये म्हणत होते, तर चिकलू येतच नव्हती, कारण चिकलू आजपर्यंत असं पाहिलीच नव्हती. तिला वाटत होतं काय आहे आणि काय की, म्हणून ती भीत होती आणि मागीच पळत होती. तरी चिकलू आलीच नाही लास्टपर्यंत. आणि आई बाबा मस्त सेल्फी काढत होते. बाबा कुठेही गेलं बाहेर फिरायला तर ते आईसोबत एक सेल्फी काढतेच नेहमी त्यांच्या मोबाईलमध्ये. तर आधी पण थांबली होती त्यांच्यासोबत. मस्त आम्ही सगळ्यांनी मस्त फोटोशूट वगैरे केला. मग आम्ही पण.
पूर्ण पॅराडाईजमध्ये गार्डनिंगच खूप जास्त आहे. झाडं खूप लावले आहेत. मनी प्लांट तर खूप लावले आहेत. तुम्हाला पाहू शकता, वरती दिसत आहे. मला खूप आवडलं गार्डनिंग त्यांचं. म्हणजे मनी प्लांट पूर्ण झाडे खूप सारे लावले होते. तर चिकलू मस्त आता गोलू भैयासोबत खेळत होती. पॅराडाईजचा हा बाहेर जाण्याचा रस्ता आहे. तर पाहू शकता, आम्ही आलो आता बाहेर जाण्यासाठी. तर इथे पण पाहू शकता तुम्ही किती सारे झाडे लावून आहेत. छान एका लाईन सगळे कुंड्या ठेवले आहेत. आणि I love paradise म्हणून आहे हा बोर्ड, तर बाहेरून दिसतो आपल्याला. तर आम्ही सगळे इथे थांबून छान सगळ्यांनी फोटोशूट वगैरे केलो आम्ही. तर आलो आम्ही आता बाहेर. आता आम्ही गाडीची वेट करत आहो. गाडी पार्किंगला आहे, तर तेच आपल्याला आणून देतात बाहेर. तर आम्ही आता सगळे थांबलो आहो. तर मस्त बाहेर पण खूप रश आहे. तर चिकलूला तुझे फोटो काढतो थांब म्हणलं, तर चिकलू मस्त पोज देत होती. भाऊ ताई मस्त सेल्फी काढत आहे. ताईची गाडी आली आहे, तर ताई जात आहे बसायला. आणि आमची काल शॉपिंग राहिली होती, तर आज आम्ही शॉपिंगला जात आहो. तर आता आम्ही काय काय घेतो काय नाही तुम्हाला समजते व्लॉगमध्येच. तर पाहत राहा फ्रेंड्स, स्किप न करता.
आजची प्लॅनिंग पण आमची कॅन्सल झाली. आज आम्हाला शॉपिंग करायचं होतं, पण आज एवढं पाऊस चालू होतं हैदराबादला की बाहेर थांबताच येत नव्हतं. मग आम्ही डायरेक्ट घरीच आलो. घरी आलो आम्ही. येतानीच एक बिर्याणी पार्सल, एक चॉकलेट केक आणलो आम्ही. आधी गोलूला बिर्याणी खूप आवडली होती, तर एक बिर्याणी पार्सल आणलो आम्ही आणि सगळ्यांनी बिर्याणी खाल्लं, स्वीट खाल्लं नाही. चॉकलेट केक सगळ्यांनी मस्त खाल्लो आम्ही. तर चिकलू मस्त खेळत आहे आता. रात्रीचे वाजत आहे 10, तर सगळ्यांचं गप्पा गोष्टी चालू होती. मग काहीतरी खावावे चटपटा म्हणून मी चकली चिवडा वगैरे आता आणून दिलं, तर सगळे मस्त खात आहे. चला मग फ्रेंड्स, मी ब्लॉगला इथेच एंड करत आहे. कसं वाटलं तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन कोणी पाहत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank.